महाडला रेल्वे आलीच पाहिजे.
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
महाडला रेल्वे आलीच पाहिजे.
कोण म्हणतोय येणार?
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
महाडला रेल्वे आलीच पाहिजे.
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा शहर अध्यक्ष पराग वडके. आज या महाडच्या क्रांतीभूमीमध्ये, ऐतिहासिक भूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये इथे उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या महाडकरांना वंचित ठेवण्यात आलेल्या कोकण रेल्वेच्या विषयावर मी आज इथे उपोषणाला बसलेलो आहे. कोकण रेल्वेच्या मुख्य प्रवाहामध्ये अनेक गावं, छोटी मोठी शहरं जोडली गेलेली असताना केवळ राजकीय द्वेषापोटी आम्हाला या सुविधापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. आणि या कोकण रेल्वे, ही कोकण रेल्वे आमच्या महाडमध्ये पुन्हा एकदा प्रस्तावित व्हावी याच्या मागणीसाठी मी आज इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आणि जोपर्यंत आमची ही मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं हे आमरण उपोषण असंच चालू राहील.
रेल्वे ही विकासाची वाहिनी आहे. शैक्षणिक क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो, व्यापार असो, दळणवळण आहे, या सर्वांसाठी रेल्वे ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. कोकण रेल्वे ही महाडला वगळून बाजूनी का गेली? हे कुबाड कुणाचं आहे? हे पाप कुणाचं आहे की Mahad शहराला रेल्वेपासून वंचित ठेवण्यात आलंय. त्यामुळं महाडचं औद्योगिक क्षेत्र आहे, महाडचं शैक्षणिक विकास आहे, व्यापारांचा व्यापार आहे, हा सगळा विकासापासून वंचित राहिलेला आहे. रायगडचे सन्माननीय खासदार साहेब हा प्रश्न, रेल्वेचा प्रश्न केंद्रामध्ये त्यांनी मांडला पाहिजे, पण ते जाणीवपूर्वक मांडताना दिसत नाहीत. गोगावले, सन्माननीय नामदार गोगावले साहेब आणि सन्माननीय खासदार तटकरे साहेब यांच्यामध्ये जे वितुष्ट आहे म्हणून महाडला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम हे तटकरे करत आहेत का? तटकरेंनी महाडला रेल्वेपासून वंचित का ठेवलं आहे? त्या लोकसभेमध्ये महाडला रेल्वे देण्याची मागणी तटकरे का करत नाहीत? स्वतःच्या रोह्यामध्ये ही रेल्वे वाकडा मार्ग करून नेली आहे ना, मग महाडमध्ये वाकडा मार्ग करून ही रेल्वे आणायला त्यांना अडचण काय आहे?
या ठिकाणी यांची जी राजकीय जुगलबंदी आहे त्यामध्ये महाडच्या लोकांना भरडलं जात आहे, महाडच्या लोकांना विकासापासून कोसोदूर लोटलं जात आहे. आणि म्हणून करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं या ठिकाणी महाडमध्ये आमचे शहरचे अध्यक्ष सन्माननीय परागजी वडके हे आजपासून उपोषणाला बसलेले आहेत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण हे होणार आहे. सन्माननीय तटकरे साहेबांनी याची नोंद घ्यावी की आता तरी हा दुर्विचार सोडा, या उपोषणकर्त्यांना भेटा आणि ह्या महाडच्या नागरिकांना आश्वस्त करा की ही रेल्वे मी आणील म्हणून. जोपर्यंत तटकरे साहेब इथून भेटत नाहीत आणि रेल्वे या ठिकाणी येणार याचं आश्वासन देत नाही तोपर्यंत हे उपोषण सुटणार नाही.